हॅलो फ्रेंड्स, उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनाच थंडगार असं काहीतरी खायला आवडतं, म्हणून आज घेऊन आलो आहोत दही वडे. दही वडेची रेसिपी पाहायची आहे, चला बघूयात. Dahi Wada बनवण्यासाठी पहिलं आपण वडे बनवण्यासाठी लागणारे इंग्रेडियंट्स बघून घेऊयात. यासाठी मी उडदाची डाळ रात्रभर भिजत ठेवलेली होती. साधारण दोन वाटी डाळ रात्रभर भिजत ठेवलेली आहे. जिरे, आलं, आल्याचे मी इथं काप करून घेतलेले आहेत. हिरवी मिरची ही सुद्धा मी बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, मीठ. आता आपण वड्याचं पीठ बनवून घेऊयात. डाळीतलं पाणी मी ड्रेन करून घेतलेलं आहे. आता ग्राइंड करताना मी ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेलं आलं ॲड करतीये. जर तुम्ही हिरवी मिरची अख्खी ठेवत असाल तर मग ती आत्ताच ॲड करा ग्राइंडरमध्ये, पण मी इथं बारीक काप करून घेतलेले आहेत म्हणून मी नंतर ॲड करतीये. कढीपत्ता सुद्धा जर तुम्ही अख्खा ठेवत असाल तर तो ग्राइंडरमध्ये मिक्स करून घ्या. आता हे सगळं आपण ग्राइंड करून घेऊ. आपण बारीक चिरून घेतलेली मिरची ॲड करून घेऊयात. कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, जिरे, चवीनुसार मीठ. आता हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ. साधारण वीस ते तीस मिनिटं हे पीठ आता आपण फर्मेंट करायला ठेवूयात. ह्यावरती एक झाकण ठेवू आणि हे साईडला ठेवून देऊ. साधारण तीस मिनिटं हे पीठ रेस्ट करायला ठेवलेलं होतं. आता ह्याला परत एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता ह्याला आता छान जाळी सुटायला लागलेली आहे. आता आपण ह्या पिठाचे वडे तळून घेऊयात. ह्यासाठी मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये वडे सोडून घेऊयात. मी हाताला पहिलं थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि मग वड्याचं पीठ घेऊन ह्यामध्ये सोडतीये.
डाळ ग्राइंड करून घेताना मी त्यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर केलेला आहे आणि त्यानंतर जेव्हा आपण पीठ फर्मेंट करायला ठेवलं होतं साधारण तीस मिनिटं, त्यानंतर मग ते पीठ व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. त्यांनी हे वडे असे छान फ्लफी बनतील. वडे गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. साईडला इथं मी थंड पाणी घेतलेलं आहे. वडे तळून झाले की आपल्याला ह्या पाण्यामध्ये त्यांना सोक करून ठेवायचं आहे. आता मी फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. वडे आपल्याला बाहेरून क्रिस्पी करायचे आहेत आणि लाईट गोल्डन ब्राऊन कलरचे करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली तर वडे आतमधून कच्चे राहतील. वडे गोल्डन ब्राऊन कलरचे झालेले आहेत. आता हे पाण्यामध्ये डिप करून ठेवूयात. पहिल्यांदा आपण वडे हाताने सोडले, पण जर तुम्हाला हाताने वडे सोडायला भीती वाटत असेल तर तुम्ही चमच्याचा वापर करू शकता. याला मी सेम जसं आपण हाताला पाणी लावून घेतलं तसं मी याला पाणी लावून घेतलेलं आहे. आता हे थोडं थोडं बॅटर ऍड करून डीप फ्राय करून घेऊ. वडे गोल्डन ब्राऊन कलरचे झालेले आहेत. आता हे आपण पाण्यामध्ये डिप करून ठेवूयात.
नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Dahi Wada बनवण्यासाठी लागणारं साहित्य: दहीवडाचे वडे हे आता आपण पाण्यामध्ये सोक करत ठेवलेले आहेत. दही, साखर, चिंचाची चटणी, धणे जिरे पूड, पुदिना चटणी, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चाट मसाला, तिखट आणि थोडंसं पाणी. दहीवड्यासाठी आपण आधी दही स्वीट करून घेऊयात. ह्यामध्ये साधारण एक ते दोन टीस्पून साखर ॲड करून घेणार आहोत. हे सगळं मिक्स करून घेऊ.
दही छान फेटून घ्यायचं आहे आणि ह्यातली जी साखर आहे ती डिझॉल्व्ह व्हायला हवी. यातली साखर आता बऱ्यापैकी डिझॉल्व्ह झालेली आहे. ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊयात आणि परत एकदा सगळं मिक्स करून घेऊ. दहीला खूप पातळ सुद्धा नाही करायचंय किंवा खूप घट्ट सुद्धा नाही ठेवायचंय. हे कसं रनी कन्सिस्टन्सीमध्ये असायला हवं. आता आपण प्लेटिंग करून घेऊ. दही वडाचे जे वडे आपण पाण्यामध्ये सोक करत ठेवले होते ते आता ड्रेन करून घेऊ. दोन्ही हाताने ह्याला प्रेस करून ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी अलगद प्रेस करायचं आहे. दही वड्यांमधलं पाणी ड्रेन करून घेतलेलं आहे मी. आता जे आपण दही फेटून घेतलेलं आहे ते ॲड करून घेऊ ह्यावरती. आता आपण यावरती चिंचाची चटणी ॲड करून घेऊयात. चिंचाच्या चटणीनंतर आता आपण पुदिन्याची चटणी ॲड करून घेऊयात ह्यावर. पुदिना चटणीची रेसिपीची लिंक मी वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुदिना चटणीनंतर आपण ह्यावरती धणे जिरे पूड ॲड करून घेऊयात. आता ह्यावरती चाट मसाला ॲड करून घेऊ, लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली. Dahi Wada तर आपला मस्त झालेलाच आहे, पण त्यासोबत जे वडे आपण बनवलेले आहेत ते सुद्धा खूप क्रिस्पी झालेले आहेत आणि आतमधून खूप एरी पण आहेत.